नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे एकतरी चाल मला नाचव. गाण्याचं नाव आहे एकतरी चाला मला नाचव. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha, Darshna Zirva, Kamlesh kakad, Sarika Pachalkar, प्रियंका वाघ आणि नितेश दयात. गीतकार आहे रमेश राऊत, गायक आणि गायिका आहे Kiran Vartha आणि संजना रावते. डायरेक्टर आणि स्टोरी आहे Sarika Pachalkar. संगीत संयोजक आणि मिक्स मास्टरिंग आहे आर के किंग रोहित खुताडे. डान्सर आहे प्रमोद, सुजित, विक्रम, समीर, मंगेश, अजय, संचिता, प्रतिमा आणि वेदिका. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे अनिल राऊत आणि अरबी राऊत. विशेष आभार दीपेश पाचलकर, वनिता पाचलकर, नरेंद्र पाटकर, प्रमोद पाचलकर, आशिष धोडी, कृतिक धोडी, मनोज गोरात, जगदीश गोरात, अक्षय धोडी, रोशन रावते, परशे गोटे, उमेश पाचलकर, अनिल राऊत, Darshna Zirva, Kiran Vartha, Kamlesh kakad, मितेश खराड, कमलेश बाराट, सुभाष सांबर, चंदन भोया, अभय भोया, अजय भोया, जिवले भोया, मनी भोया, नितेश दयात, नरेश सपटा, मितेश खराड आणि प्रभू किनेरी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Sarika Pachalkar या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.